माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते.
आणि या दिवसाला पुराणात विशेष असं महत्त्व आहे. अनेक लोक या दिवशी व्रत करतात, शिवलिंगाची पूजा करतात, कारण शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचं विशेष असं महत्त्व सांगितलेलं आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. बुधवारी 26 फेब्रुवारी 2025 रोजी शिवपूजेचा महापर्व म्हणजेच महाशिवरात्री आलेली आहे. या दिवशी शिवलिंगाचे दर्शन आणि विशेष पूजा करण्याची पद्धत आहे. ज्या लोकांना मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी घरातच शिवलिंगाचे पूजन करावे. तर पहा, जवळपास सध्या अनेक लोकांच्या घरामध्ये म्हणजे सर्वच लोकांच्या घरामध्ये shivling आहे, परंतु shivling घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल बऱ्याच लोकांना सहसा माहीत नसते. म्हणजेच घरात shivling ठेवण्याचे काही नियम आहेत आणि या नियमांचं पालन जर केलं गेलं नाही तर तुमच्या समस्या आणखी वाढू शकतात, घरामध्ये अडचणी येतात. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात जर shivling असेल तर ते योग्य पद्धतीने कसं ठेवायचं, म्हणजेच वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी, कुठे ठेवायची, कोणत्या जागेला चुकूनही ठेवायची नाही किंवा शिवलिंगाच्या आजूबाजूला कोणकोणते देव ठेवायचे आणि तुमच्या घरामध्ये अजूनही shivling नसेल किंवा तुम्ही घेणार असाल तर ते कोणत्या पद्धतीचे shivling घ्यायचं जे की सर्वात शुभ मानलं गेलं आहे. तसेच शिवलिंगाची योग्य दिशा कोणती, देवघरात shivling कोणत्या दिशेला ठेवावे अशी संपूर्ण शिवलिंगाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला खूप महत्त्वाचे स्थान आहे, पण लोकांना गैरसमज असे आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये अजिबात ठेवायची नाही, ती देवघरातच असावी, कारण तुळशीमध्ये फक्त शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक आहे. तुळशीमधला काळा दगड म्हणजेच शालिग्राम होय. आपल्या देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, पण तुम्ही फोटो मात्र घरात ठेवू शकत नाही आणि जरी तुम्हाला फोटो ठेवायचाच असेल तर तो पूर्ण शिवपरिवाराचा ठेवू शकता. म्हणजेच त्या फोटोमध्ये महादेव, पार्वती आणि गणपती बाप्पा असा पूर्ण परिवार असलेला फोटो आपण घरामध्ये ठेवू शकतो. फक्त सिंगल महादेवाचा फोटो आपण ठेवू शकत नाही, कारण तो फक्त स्मशानात असतो. आपल्याला फक्त महादेवाच्या पिंडीचंच म्हणजे शिवलिंगाचेच पूजन करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगाची पूजा करू शकता. पण देवघरात जर shivling ठेवायचं असेल तर हे shivling म्हणजेच महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. देवघरातील महादेवाची पिंड ही फक्त 2.5 ते 3 इंच याच्यावरती असू नये, म्हणजेच त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्या एवढा असावा असे shivling तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता.
तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलेली पिंड किंवा shivling हे दगडी असेल तर अतिउत्तम मानले जाते आणि दगडी नसेल तर पितळेची किंवा इतर कोणत्याही धातूचे तुम्ही shivling तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. म्हणजेच तांब्याचं असेल, चांदीचं असेल, फटिकापासून तयार केलेलं shivling तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. फक्त काचेचे वगैरे shivling देवघरात चुकूनही ठेवू नका. पण त्यातल्या त्यात जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही shivling नसेल आणि तुम्हाला ते घ्यायचं असेल तर सर्वात जास्त शुभ मानले गेलं आहे तर ते म्हणजेच पारद shivling. तर या महाशिवरात्रीच्या आधी जर तुम्हाला shivling घ्यायचं असेल तर तुम्ही पारद shivling नक्की खरेदी करून तुम्ही महाशिवरात्रीला त्याची विधिवत पूजा करा. ते खूप जास्त शुभ मानलं गेलं आहे. त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजेच पाऱ्यापासून निर्माण केलेलं हे पारद shivling आहे. पारद शिवलिंगामध्ये विष्णू, कालिका, shiv, ब्रह्मा यांचा समावेश होतो. लिंगपुराणात पारद शिवलिंगाच्या केवळ दर्शनाने 100 अश्वमेध यज्ञ केल्याचे, तसेच कोट्यावधी गायीचे दान केल्याचे, 1000 सोन्याची नाणी दान केल्याचे आणि सर्व प्रमुख तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लागते असे सांगितले आहे. पारद शिवलिंगावर अभिषेक करून त्याचे पूजन केल्यास आपल्याला कोणतीही भीती राहत नाही. उच्चटनापासून मुक्ती मिळते, सुख समृद्धी प्राप्त होते, साडेसाती सुसह्य होते, कालसर्पाचा प्रभाव नाहीसा होतो, मनोकामनांची हमखास पूर्ती होते. लाखो कोटी शिवलिंगाची पूजा केल्याने जे फळ प्राप्त होते त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त फळ पारद शिवलिंगाची पूजा केल्याने आणि दर्शन केल्याने होते. आणि या पारद शिवलिंगाच्या केवळ स्पर्शाने, पूजेने सर्व पापातून मुक्तीही मिळते. त्यामुळे जर घरामध्ये shivling नसल्यास या शिवरात्रीला छोटेसे पारद shivling घरी घेऊन येऊ शकता. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते, वास्तुदोष दूर होतात. अशा प्रकारे या पारद शिवलिंगाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर shivling घ्यायचं असेल तर तुम्ही अवश्य पारद shivling घ्या. पण हे shivling इतर धातूच्या शिवलिंगापेक्षा थोडंसं महाग असू शकतं, कारण पारद shivling तयार करणे खूप अवघड काम आहे. सर्वात पहिले पारा शुद्ध केला जातो, त्यानंतर विविध औषधी मिक्स करून द्रवरूप पाण्याचे बंधन केले जाते, म्हणजेच ठोस बनवले जाते आणि या संपूर्ण प्रक्रियेला जवळपास 6 महिने लागतात आणि त्यानंतर पारद shivling तयार होते. जर तुम्हाला हे पारद shivling घेणं शक्य नसेल तर नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनवलेले shivling सुद्धा फार शुभ मानले गेले आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. पण shivling घरात ठेवताना किंवा shivling जर घरात ठेवले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा कधीही करू नका. फक्त नियमितपणे त्याची पूजा आणि अभिषेक करा. shivling स्वच्छ करताना मात्र विशेष काळजी घ्या. एखाद्या स्वच्छ भांड्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्यात shivling ठेवा आणि नियमितपणे त्यावरती अभिषेक करा. शिवलिंगाला अभिषेक केलेले पाणी कधीही तुळशीमध्ये ओतू नका. त्याचबरोबर असे सांगितले जाते की ज्या ठिकाणी shivling ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुटुंबाचा एक फोटो ठेवावा.
shivling कधीही एकटे ठेवू नये. पण आता भगवान शंकराच्या कुटुंबाचा फोटो आपल्या घरामध्ये सर्वांनाच आणणं शक्य नाही किंवा देवघरामध्ये तेवढी जागा नसेल तर सर्वांनी काय करायचं, महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवायची. गणपतीची मूर्ती आपल्या सगळ्यांच्याच देवघरामध्ये असते, तर देवघरामध्ये महादेवाची पिंड, त्याचबरोबर उजव्या हाताला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि डाव्या हाताला तुमच्याकडे जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती ठेवायची, कारण अन्नपूर्णा माता साक्षात पार्वती मातेचेच रूप आहे. त्यामुळे देवघरात ठेवताना मध्ये shivling असेल तर त्याच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती आणि डाव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती, साक्षात पार्वती माता असं जरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तर साक्षात त्यांचा पूर्ण परिवार पूर्ण होईल आणि आपल्याला महादेवांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. shivling ठेवताना शिवलिंगाची दिशा ही पूर्व किंवा उत्तर असावी, म्हणजेच शक्यतो दक्षिण उत्तर अशा पद्धतीने ठेवा. म्हणजे शिवलिंगाच्या पाण्याचा प्रवाह उत्तरेला असावा. शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे, आपण अभिषेक केला तर ज्या बाजूने पाण्याचा प्रवाह होतो ती बाजू उत्तरेस यायला हवी, अशा पद्धतीने आपण shivling देवघरामध्ये ठेवायचं आहे. कारण कधी पण बघा महादेवाच्या मंदिरातील शिवलिंगाचे तोंड हे नेहमीच उत्तर दिशेला असते. अशा पद्धतीने shivling आपण आपल्या देवघरामध्ये ठेवा. पण आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त shivling असू नयेत. जर तुमच्याकडे असतील तर त्वरित बाजूला करा किंवा एखाद्या गुरुजींचा, ज्योतिषांचा सल्ला घेऊन ते मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जन करा. त्याचबरोबर शिवलिंगावरती कधीही केतकीची फुले, तुळस, सिंदूर आणि हळदी कुंकू शिवाला अर्पण करू नका, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याऐवजी तुम्ही शिवलिंगावरती पांढरी फुले, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचं पान, बेलाचं फळ, गोकर्णाची फुले हे सर्व तुम्ही शिवपिंडीवरती वाहू शकता. शक्यतो खास करून श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीला किंवा सोमवारी हे सर्व आपण शिवपिंडीवरती अर्पण करायला हवं, कारण त्या दिवशी ते खूप महत्त्वाचं असतं. आणि शक्य झालं तर नेहमी महादेवाचा अभिषेक करा. महादेवाचा अभिषेक दुधाने, तुपाने, पाण्याने किंवा पंचामृत असेल त्याने अभिषेक करावा. नसेल जमत तर जलाभिषेक तरी नक्की करावा, कारण महादेवांना जलाभिषेक सुद्धा अत्यंत प्रिय आहे. तुम्ही प्रत्येक सोमवारी, तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी महाशिवरात्रीला श्रावण महिन्यामध्ये जलाभिषेक तरी अवश्य करत जा. त्याने महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. कारण जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा शिवाने हलाहल विष प्राशन केले. हे हलाहल विष प्यायल्याने शिवाचा कंठ निळा झाला होता, त्यामुळे शिवाचे नीलकंठ असे नाव पडले. सारे हलाहल विष प्राशन केल्याने त्यांच्या शरीराचा दाह होऊ लागला आणि हा दाह शमवण्यासाठी शिवलिंगावर जल किंवा दूध वाहण्याची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. म्हणून शिवलिंगावरती अभिषेक केला जातो आणि त्यामुळेच मंदिरामध्ये बघा शिवलिंगावरती पाण्याची संततधार राहील अशा पद्धतीने पाणी शिवलिंगावर पडत राहते, कारण शिवलिंगामधून सतत ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो आणि शिवलिंगावरती नेहमी पाण्याचा संतत प्रवाह चालू ठेवला त्यामुळे ही ऊर्जा जी आहे तर ती शांत होते.
त्यामुळे तुम्हाला जरी शक्य असेल, दररोज जरी शक्य असेल तर शिवलिंगावरती पाण्याची संततधार पडत राहील या पद्धतीने देवघरामध्ये सुद्धा तुम्ही shivling ठेवू शकता. आणि दररोज जरी शक्य नाही झालं तर कमीत कमी सोमवारी श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीला तरी असं संततधार शिवलिंगावरती पडत राहील तर त्या पद्धतीने तुम्ही गळतीपात्र असेल तर ते तुम्ही त्यासाठी नक्कीच वापरू शकता. तर अशा योग्य पद्धतीने तुम्ही सुद्धा नियमित आणि विधिवत शिवलिंगाची पूजा केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कारण महादेवांना भोळा शंकर म्हटले आहे, ते आपल्या साध्या सुध्या पूजेने सुद्धा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या महाशिवरात्रीला त्यांची विधिवत अशी पूजा करा, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.